नमस्कार मित्रांनो, Aplie property YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. ही जी जमीन आहे ती पाच एकर असं क्षेत्र आहे. हे जमीन आहे ती तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर व गाव रांजणगाव येथील आहे. पूर्णपणे काळी कसदार व सपाट अशी ही जमीन आहे. येथे येण्यासाठी तुम्हाला शिवरोड आहे. तसेच मित्रांनो, दुसऱ्या बाजूने डांबरी कच्चा रोड देखील आहे. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे पूर्णपणे सपाट आहे. तशी याची जी माती आहे काळी कसदार आहे, त्यामुळे येथे तुम्ही वर्षभर कुठलेही पीक घेऊ शकता. पूर्णपणे हे क्षेत्र तुम्ही बागायत देखील करू शकता. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र पूर्णपणे सपाट आहे. यामध्ये सध्या शेतकऱ्याने गहू हे पीक घेतलेले होते. तर अशा प्रकारे हे आज क्षेत्र आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. जर तुम्हाला क्षेत्र व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला या क्षेत्राची व्हिजिट करून दिली जाईल. धन्यवाद.